सावळवाडीतील शेतकऱ्याची आठ लाख बारा हजारांची फसवणूक, ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली घातला गंडा. सावळवाडीतील शेतकऱ्याची ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली आठ लाख बारा हजाराची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी अमोल जगन्नाथ कोळी वय चाळीस यांनी पोलिसात फिर्याद दिली असून माळाप्पा अमिनाप्पा मांग राहणार अक्कळवाडी तालुका जत याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे मिरज तालुक्यातील सावळवाडी महादेव मंदिराजवळ राहत असून ते शेतकरी आहेत. संशयित आरोपी याने फिर्यादीकडून नऊ लाख बारा हजार रुपये घेऊन फिर्यादीस सन दोन हजार बावीस तेवीसच्या ऊसाच्या गळीत हंगामासाठी ऊसतोड मजूर पुरवले नाही. दरम्यान फिर्यादी आणि त्याच्या मित्रांनी संशयितास विनंती केली तेव्हा त्यांनी फिर्यादी यांच्या बँकेच्या खात्यावर एक लाख रुपये परत केले आहेत. मात्र राहिलेले आठ लाख बारा हजार रुपये परत केलेले नाहीत. सन दोन हजार तेवीस चोवीस साली ऊसतोड मजूर पुरवून तुमचे राहिलेले पैसे फेडतो असे त्याने सांगितले. परंतु संशयित आरोपी यांनी चालू वर्षीही ऊसतोड मजूर पुरवले नसून फिर्यादीचा विश्वासघात करून फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी संशयितावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अशी माहिती सांगली ग्रामीण पोलिसांनी बावीस जुलै रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास दिली आहे. माळवाडीतील शेतकऱ्याची सात लाखाची फसवणूक, ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली घातला गंडा. माळवाडीतील शेतकऱ्याची ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली सात लाखाची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी अमोल कुमार जाधव वय छत्तीस यांनी पोलिसात फिर्याद दिली असून मयूर शिवाजी लोखंडे वय चोवीस राहणार ढोरगाव पोस्ट माजलगाव जिल्हा बीड याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे मिरज तालुक्यातील माळवाडी जाधव गल्ली येथे राहत असून ते शेतकरी आहेत. संशयित आरोपी लोखंडे यांनी फिर्यादीकडून सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस सालाकरिता नऊ कोयते ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्याने फिर्यादीकडून सात लाख रुपये घेतले. ही रक्कम फिर्यादीने साखर कारखान्यातून मिळालेले ॲडव्हान्स तसेच मित्र आणि स्वतःजवळील शिल्लक अशा रकमेतून संशयित आरोपी लोखंडे याला दिले. त्याने पैसे घेतल्यानंतर परत माळवाडी गावात आला नाही. तसेच ठरल्याप्रमाणे ऊसतोड मजूर पुरवले नाहीत. दरम्यान फिर्यादीचा मित्र शशिकांत बाळासो सूर्यवंशी हे संशयित लोखंडे याच्या गावी जाऊन वेळोवेळी भेट घेऊन त्याला ऊसतोड मजूर पुरवा नाहीतर फिर्यादीचे घेतलेले पैसे परत करा अशी विनंती केली असता तो पैसे देत नाही आणि त्याने ऊसतोड मजूरही पुरवले नाही. अशा प्रकारे आरोपीने फिर्यादीस ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून सात लाख रुपयाची आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी लोखंडे याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अशी माहिती सांगली ग्रामीण पोलिसांनी बावीस जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दिली आहे.